ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेच्या कचोरे येथील गावदेवी मंदिरात पुन्हा एकदा चोरीचा प्रकार घडलाय. दोघा अज्ञात चोरट्यांनी मंदिरात जाऊन देवीच्या चांदीच्या पादुका चोरून नेल्यात. हा सर्व प्रकार मंदिर आणि परिसरात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. दर्शन घेण्याच्या बहाण्याने आधी एक चोरटा आत शिरला. त्याने देवीची पूजा करत तिला नमस्कार केला. त्यानंतर काही मिनिटांनी बाहेर उभा असणारा त्याचा दुसरा साथीदारही आतमध्ये आला. त्यानेही देवीची पूजा अर्चना केली, नमस्कार केला आणि मग हळूच इकडे तिकडे बघत देवीच्या मूर्तीसमोर ठेवण्यात आलेल्या चांदीच्या पादुका उचलून दोघांनीही तिकडून धूम ठोकली. या चांदीच्या पादुकांची किंमत अंदाजे 30,000 रुपये इतकी आहे. संध्याकाळच्या सुमारास स्थानिक ग्रामस्थ देवीच्या पूजेसाठी गेले असता त्यांना देवीसमोर चांदीच्या पादुका नसल्याचं आढळलं. त्याबाबत त्यांनी तातडीने इतर ग्रामस्थांना कळवलं आणि तेही मंदिरात दाखल झाले. या सर्वांनी मंदिर परिसरात शोध घेतला, परंतु त्यांना पादुका आढळून आल्या नाहीत. अखेर CCTV footage तपासल्यानंतर हा सर्व प्रकार उघड झालाय. दरम्यान या प्रकरणी टिळकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.